खालप गणाचा विकास हाच आमचा ध्यास. केदारनाना आहेर यांचे विश्वासू, खालप गणासाठी दिशा दाखवणारे, विकासासाठी मार्गदर्शक आणि जनतेसाठी आधारस्तंभ. पंचायत समिती खालप गणाच्या इच्छुक उमेदवार सौ सुरेखा प्रवीण शरद ठाकरे, माजी सरपंच, ग्रामपंचायत महाल पाटणे. खालप गणातील मतदारांची साथ व प्रेम हेच आमचं खरं बळ आहे. हा आहे जनतेच्या विश्वासाचा ठाम कौल, विकासाला ताकद. सौ सुरेखा प्रवीण शरद ठाकरे, पंचायत समिती खालपगण. नामपूर परिसरात बेमोसमी वादळी पावसाचा कहर, रब्बी कांदा लागवडीचे मोठे नुकसान. कांदा भी गया, मका भी गया, शेतकरी हवालदिल. दिनांक 6 डिसेंबर नामपूर तालुका बागलाण परिसरातील काटवण भागात मंगळवारी दिनांक 6 रोजी सायंकाळच्या सुमारास अचानक बेमोसमी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने धुमाकूळ घातला. अवघ्या अर्धा ते एक तास चाललेल्या सुसाट वाऱ्यामुळे व मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांची एकच धावपळ उडाली असून रब्बी हंगामातील कांदा लागवडीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. काटवण परिसरातील बिलपुरी, चिराई, दोधनपाडा, गोमरपाडा, राहुड, टेंभे आदी गावांसह आजूबाजूच्या परिसरात अचानक आलेल्या या अवकाळी पावसाचा फटका शेतकऱ्यांना बसलाय. सध्या या भागात रब्बी हंगामासाठी कांदा लागवड जोमात सुरू असून अनेक शेतकऱ्यांनी नुकतीच बियाणे टाकून रोप तयार केलाय, तर काही ठिकाणी लागवड अंतिम टप्प्यात होती. मात्र अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे अनेक शेतांमध्ये पाणी साचले. त्यामुळे कोवळी कांद्याची रोपे कुजण्याची शक्यता निर्माण झाली असून अनेक ठिकाणी प्रत्यक्ष नुकसान झाले आहे. कांदा लागवडीसाठी बियाणे, रोपे, खत, औषधे, मजुरी व सिंचन यावर हजारो ते लाखो रुपयांचा खर्च झालेला असताना या बेमोसमी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जाते. काही शेतकऱ्यांनी सांगितले की रब्बी हंगामातील कांदा हेच त्यांच्या वर्षभराच्या उत्पन्नाचे प्रमुख साधन आहे. मात्र मागील काही वर्षांपासून हवामानातील सतत बदल, अवकाळी पाऊस आणि बाजारभावातील चढ उतार यामुळे शेती व्यवसाय अक्षरशः अडचणीत सापडलाय. कांदा गेला, मका गेला, बाजारभावही गडगडला. शेतकऱ्याने जगावं की मरावं असा सवाल हवालदिल शेतकरी उपस्थित करत आहेत. मागील वर्षी 2025 मध्येही बेमोसमी पावसामुळे शेतकऱ्यांना मोठ्या संकटांचा सामना करावा लागला होता. त्यातच यंदा पुन्हा निसर्गाच्या अवकृपेने शेतकऱ्यांसमोर जगण्याचा यक्षप्रश्न उभा ठाकलाय. S9TV news, वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.